या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. सलग दुसऱ्या वर्षी पंडित नेहरू विद्यालय निमगाव सावाच्या नृत्यमल्हार 2024 या राज्यस्तरीय आंतरशालेय नृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक कला रंगमंदिर येरवडा पुणे या ठिकाणी नुकत्याच पार पडलेल्या नृत्यमल्हार 2024 या राज्यस्तरीय आंतरशालेय नृत्य स्पर्धेत पंडित नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय निमगाव सावा तालुका जुन्नर या विद्यालयाचा लोकनृत्य व नृत्य प्रकारात इयत्ता 8वी ते 12वी या गटात सलग दुसऱ्या वर्षी राज्यात प्रथम क्रमांक आलाय. लोकनृत्य या नृत्य प्रकारातील लल्लाटी भंडार या गीतावर विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केलं होतं. विद्यालयाच्या या यशाबद्दल श्री रंगदास स्वामी शिक्षण विकास मंडळाचे अध्यक्ष प्रकाश बोरा यांनी सर्व यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन केलंय. विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती चव्हाण मॅडम यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. या प्रसंगी आदर्श शिक्षक चंद्रकांत जावळे गुरुजी, नमो फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील गाडगे, पत्रकार सुनील गहिने, पत्रकार निलेश गाडगे, श्रीरंग गाडगे यांनी सर्व यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन व सन्मान यावेळी करण्यात आलाय. विद्यालयाच्या शालेय व्यवस्थापन समिती, त्याचबरोबर शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष, सर्व सदस्य, त्याचबरोबर निमगाव सावा गावचे सरपंच, उपसरपंच, समस्त ग्रामस्थ निमगाव सावा या सर्वांनी सर्व यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन केलंय. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, Aaj 24 Taas, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.